नमस्कार, मी प्राध्यापक Vijay Govindrao Dawargave, director D C P Classes Nilanga. मागच्या अवघ्या तीन वर्षाच्या काळामध्ये ऐतिहासिक व दमदार रिझल्ट देत डी सी पी अकॅडमी निलंगाने हजारो विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन केले आहे. इंजिनिअरिंग आणि मेडिकल या दोन्ही क्षेत्रामध्ये डी सी पी क्लासेसचे विद्यार्थी भारतातील नामांकित टॉप इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेसमध्ये प्रवेश प्राप्त केले आहेत. या वर्षीच्या निकालाचा जर आपण थोडासा आढावा घेतलाच तर सुदर्शन शिंदे हा विद्यार्थी गव्हर्नमेंट ॲटॉनॉमस कॉलेज म्हणजेच वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या ब्रांचसाठी सिलेक्ट झाला आणि तेही अगदी फ्री शीटमध्ये, मोफत सीटमध्ये. म्हणजे निलंग्यासारख्या ग्रामीण भागातले विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजेसला फ्रीमध्ये लागू शकतात ह्याचं एक यो उत्तम उदाहरण आपण म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर कृष्णा सोळंके नावाचा विद्यार्थी V I T college Pune या ठिकाणी तो सिलेक्ट झाला कम्प्युटर ब्रा सायन्स ब्रांचसाठी. तसेच पी I C T असेल, पी सी सी ओ ई आहे, कमिन्स आहे, ट्रिनिटी आहे, Sinhagad, D Y Patil, S G G S अशा अनेक कॉलेजेसमध्ये भारतातील महाराष्ट्रातील नामांकित कॉलेजेसमध्ये डी सी पी अकॅडमीचे विद्यार्थी आज प्रवेश प्राप्त केले आहेत आणि त्या ठिकाणी ते इंजिनिअरिंग अभियांत्रिकी क्षेत्राचं शिक्षण घेत आहेत. इंजिनिअरिंगप्रमाणेच मेडिकल क्षेत्रातही आपल्या विद्यार्थ्यांनी काही कसर सोडलेली नाही. मेडिकल क्षेत्राचे जे आत्ताच मेडिकल एक्झामिनेशन्स जे झाले होते त्याच्यामध्ये जे आत्ताच रिझल्ट आपल्या हाती आले त्याप्रमाणे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक या ठिकाणी प्रणवी काळे ही विद्यार्थिनी आपली सिलेक्ट झाली. तिला सहाशे एकोणपन्नास गुण प्राप्त झाले होते. अगदी जर सांगायचं झालं तर केमिस्ट्रीमध्ये एकशे शहात्तर मार्क एकशे ऐंशीपैकी तिने घेऊन भारतातील टॉप टॉप सेकंड स्कोअर तिने केला होता. मीन्स आपल्या निलंग्यासारख्या ग्रामीण भागातले विद्यार्थीसुद्धा एवढ्या टॉप उच्च कॉलेजेसपर्यंत पोहोचू शकतात, एवढा बेस्ट स्कोअर करू शकतात, हे केवळ सहज शक्य होण्याचे कारण आहे डी सी पी क्लासेसमध्ये सूत्रबद्ध नियोजन जे आहे, डी सी पी क्लासेसमधील जे शिक्षकांचे प्रचंड मेहनत आहे, या मेहनतीमुळे हे शक्य होत आहे. नक्कीच विद्यार्थ्यांची मेहनत आणि पालकांचा विश्वास हे तर उत्तमोत्तम ही गोष्ट आहे जे ज्यामुळे हे सगळं पॉसिबल होत आहे. त्यासोबतच आपल्या या ठिकाणी असलेले best study material, doubt solving sessions जे विद्यार्थ्यांना एक आत्मविश्वास देतात की आपण हे नक्कीच करू शकतो, हे आपण सहज साध्य करू शकतो, हा असा एक आत्मविश्वास ज्यावेळेस विद्यार्थ्यांच्या मध्ये येतो तेव्हा हे विद्यार्थी करू शकतात. तर याच B M S colleges, government कॉलेजेससाठी सुद्धा आपले विद्यार्थी या ठिकाणातून सिलेक्ट झाले आहेत. ओमकार रंडाळे आहे, असलम शेख आहे, संध्या माडगे आहे, हे सर्व विद्यार्थी B M S government college साठी सिलेक्ट झालेले आहेत. आणि त्याचबरोबर सी ई टीमध्ये नव्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर गुण घेऊन आपले विद्यार्थी महाराष्ट्रातला एक उच्चांक गाठले आणि टॉपमोस्ट इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. अकरावी आणि बारावीच्या नीट, जेई, सी ई टीच्या तयारीबरोबरच आपण निलंग्यामध्ये सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा शालेय अभ्यासक्रम व तसेच फाउंडेशनची पूर्ण तयारी या ठिकाणी करून घेतो.
शालेय अभ्यासक्रम म्हणजे जर महाराष्ट्र बोर्डचा विद्यार्थी असेल तर त्याला महाराष्ट्र बोर्डचे सग सर्व chapters, physics, chemistry, mathematics, biology, English हे पाच विषय म्हणजेच सायन्स, मॅथ, इंग्लिश या तीनही विषयांचा संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी घेतला जातो महाराष्ट्र बोर्डप्रमाणे व तसेच सी बी एस ई बोर्डप्रमाणे. ही जे कॉन्सेप्ट आहे फाउंडेशनची, ही कॉन्सेप्टच या भागामध्ये, या निलंगा परिसरामध्ये सर्वप्रथम डी सी पी अकॅडमीने या ठिकाणी घेऊन आली. अगदी सूत्रबद्ध नियोजन म्हणजेच topmost faculties in the India, Rajasthan, Kota, Uttar Pradesh, Bihar या ठिकाणातून जे topmost I I T and N I T N teachers आहेत, ज्यांचा प्रचंड अनुभव या क्षेत्रातला आहे, अशा शिक्षकांना अक्षी शिक्षकांची टीम या ठिकाणी आपण घेऊन आलो आणि त्या टीमकडून या विद्यार्थ्यांना आपण ट्रेन केलं आणि आज ते विद्यार्थी नीट आणि जेईमध्ये असे घवघवीत यश संपादन करतायत जे यापूर्वी कधी घडलेच नव्हते. तर हे केवळ शक्य झालं फाउंडेशनमुळे. फाउंडेशन जर चांगलं असेल तर कधीही बिल्डिंग फार चांगली बनवता येते. एखाद्या बिल्डिंगचा पाया जर चांगला असेल तर तो पाया चांगला आहे या आत्मविश्वासाने बिल्डिंग आपण कितीही उंच चढवू शकतो. अगदी त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये फाउंडेशन पक्का असणं गरजेचं असतं. म्हणजेच सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीचे कन्सेप्ट जबरदस्त मुलांचे तयार झालेले असले पाहिजे. मग त्यांचा जो कॉन्फिडन्स असतो ना, तो कॉन्फिडन्सच त्यांना doctor, engineer, I A S, I P S officer सहजपणे बनवून जातो. तर ह्याच्यासाठी गरज आहे एक योग्य पद्धतीनं त्यांना हे सिलेबस शिकवण्याची. तर ते आपली टीम डी सी पी Nilanga या ठिकाणी फार व्यवस्थितपणे करते आहे आणि येणाऱ्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी विद्यार्थ्यांना आजपासूनच मानसिकरित्या तयार करत आहे. यामध्ये तुम्ही जर पाहिलात तर अनेक आपले विद्यार्थी ऑलिम्पियाडच्या एक्झामिनेशन्ससाठी अपियर झाले होते. मागच्या वर्षीच्या ऑलिम्पियाडच्या एक्झामिनेशनमध्ये महाराष्ट्रातला सर्वात टॉप स्कोअर जर कोणाचा असेल तर तो डी सी पी अकॅडमी निलंगाचा आहे. छप्पन विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल प्राप्त केलं. एक नाही, दोन नाही, छप्पन विद्यार्थी आपल्या क्लासेसचे गोल्ड मेडल प्राप्त केले. त्यानंतर अजिंक्य नावाचा, अजिंक्य गायकवाड नावाचा विद्यार्थी इस्रो व्हिजिटसाठी सिलेक्ट झाला. त्यानंतर अद्वैत बिरादार हा गणित संबोध परीक्षेसाठी, गणित प्रभुत्व परीक्षेसाठी प्र सिलेक्ट झाला. अशा अनेक विद्यार्थ्यांनी I I T innovation essay कॉम्पिटिशनमध्ये participate केलं, त्या त्याच्यासाठी ते विद्यार्थी सिलेक्ट झाले. अशा ज्या गोष्टी कधीच घडल्या नव्हत्या अशा गोष्टी या भागामध्ये घडायला सुरुवात झाल्या केवळ योग्य मार्गदर्शनामुळे आणि विद्यार्थ्यांमध्ये त्याचा एक प्रोत्साहन दिल्यामुळे, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिल्यामुळे, त्याच्यामध्ये आवड निर्माण केल्यामुळे या सर्व गोष्टी तयार सुरू झाल्या. आपली एक विद्यार्थिनी आहे प्राची चौकटे, ती फॉरेन्सिक सायन्सेससाठी पदवी घेण्यासाठी आता पुढे जात आहे. म्हणजे ज्या गोष्टी नवीन नवीन आहेत अशा गोष्टींना विद्यार्थ्यांना वाव भेटत आहे योग्य मार्गदर्शनामुळे. या ग्रामीण भागात करत असलेल्या या कार्याची दखल घेत अनेक संस्थानांनी एकलव्य पुरस्कार असेल, क्रांतीच्या ज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार असेल, अशा पुरस्कारांनी सन्मानित केले. आणि रिसेंटलीच आत्ता एकमत परिवारातर्फे शैक्षणिक कृतज्ञता सन्मान आपल्या डी सी पी क्ला अकॅडमीला बहाल केला गेला. त्याबद्दल या सर्व संस्थानांचे मी आभारी तर आहेच. फायनली डायरेक्टर या नात्याने मी एवढंच सांगू इच्छितो की डी सी पी हे एक बेस्ट टीचर्स प्रोव्हाइड करणारं, बेस्ट स्टडी मटेरियल देणारं, बेस्ट गायडन्स देणारं, त्याचप्रमाणे बेस्ट डाऊट सॉल्विंग सेशन ज्याच्याने विद्यार्थ्यांचे सर्व शंका दूर होतील अशा पद्धतीचं एक बेस्ट एन्व्हायरमेंट असलेलं एक शिस्तप्रिय क्लास आहे, ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या स्वप्नांना ऊर्जा देऊ शकता. म्हणूनच आपल्या डी सी पीचं ब्रीदवाक्य आहे, where dreams catch power. Thank you.